त्या गावाला सरोवर म्हणून आपले कार्यकर्ते पदाधिकारी बंद तुम्हाला सगळ्यांना आहे की लोकसभेची निवडणूक लागलेली देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपाने गेल्या दहा वर्षामध्ये दोन टन भारतीय जनता पक्षाचं सरकार अस्तित्व आलं त्यानंतरच्या दहा वर्षात त्या ज्या काही घडामोडी विकासाची कामं घेतली त्या विकासाच्या कामावरती आज सगळ्यात भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व या ठिकाणी देशामध्ये कौल मागण्याकरता आलं पाचशे अठ्ठेचाळीस जागा असतात पाचशे अठ्ठेचाळीस जागा या देशामध्ये त्याच्यामध्ये आपलं आपले माढा लोकसभेचे आजच्या पादर्शावर मी फक्त लोकसभा मतदारसंघातून अचानकपणे प्रदीप सिंह यांचे उमेदवारी जाहीर झाले अजित जाहीर झाले घराई तालुका नवीन होता आपणाला उमेदवार नवीन होता तरीसुद्धा आपण सगळ्यांनी या संजय विरुद्ध असताना सुद्धा यांच्यामध्ये राजकीय संबंध होते घराण्याचे संबंध होते जिल्ह्यामध्ये आम्ही हे सगळे पार्टी हे सांगेल तो आदेश आणखी समजून मोठ्या मालकाने निर्णय घेतला त्याच्याबरोबर आम्ही तुम्हाला सांगितलं तुम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला त्यातून इथले आमदार होते मानव होते तरीसुद्धा आपण चांगल्या पद्धतीने काम करून साहेबांना मताधिक्य देण्याचा प्रयत्न केला शेजारचा माळा विभागातील जी गाव आहे त्यातून मतं साहजिक आहेत संजय मामाला जास्त वाटला होतं तरी सुद्धा तिथं जे आकर्षित लीड होतं ते लीड कमी करण्याचा प्रयत्न बेचाळीस गावं पंधरपूरच्या आणि एकोणीस भागांनी पंधरा गावांचा पाच वर्षाच्या कालखंडामध्ये व्यतिरिक्त शक्य तिथं खासदार साहेबांनी भेटी देण्याचा मदत करण्याचा भीती देण्याचा प्रयत्न केला आपली बैठका होणार आहेत मी आज मुद्दाम सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलवलं म्हणजे आपल्या परिवाराची की काहीतरी मित्र पक्ष भाजप असे काही अतिशय तर मित्रपक्ष लोक मला काहीतरी आम्हाला बोलवले पण मित्रपक्षाची बैठक ती वेगळी होणार आहे मग आपल्या परिवारातले जे कार्यकर्ते गावागावचे सरपंच आहेत पदाधिकारी आहेत सर्व आहेत आपण कुठेतरी त्यांच्याबरोबर संवाद साधावा आणि मन मोकळं करावं या भूमिकेनं आम्हाला त्याच्या कारण त्या ठिकाणी बोलवलं आपण सगळं आला त्याबद्दल स्वागतही करतो आपण आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या त्याचाही विचार खासदार सर निश्चितपणे काळात करतील रस्ते पाणी जीवाबंदी किंवा पर्यटनाच्या माध्यमातून काही समाधी स्थळं उत्पादन तलाव व कॅनलचं पाणी बंधारे अशा काही मूलभूत कर्ज अवलंबच्या आहेत त्याच्यावरती आपण सगळ्यांनी चर्चाही केली गेली टिप्पणी घेतलं निश्चितपणे मला खात्री आहे की भविष्य काळामध्ये येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने विकासाचा पाया या ठिकाणी घालायचं काम सुरू केलं एवढा एकशे चाळीस कोटी लोकांचा हा देश आहे सहा सात लाख ग्रामपंचायती या देशामध्ये हजारो नगरपालिका त्यामुळे सगळ्याच समाधान काय पाच वर्षामध्ये कुठलं सरकार शकतं शकत पाणी या बाबतीमध्ये मोदी सरकारने जे काही निर्णय घेतले सगळ्यात देश म्हणून हा देश कसा ठेवायचा म्हणजे हे राष्ट्र राहिल्यानंतर राज्य राहिलं तर तुमचं माझं गाव राहणं त्यामुळे राष्ट्र प्रथम राष्ट्रही राहिलं पाहिजे त्याच्यानंतर काही गोष्टी आहेत त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न मोदी सरकारने केलेला आहे अनेक गोष्टी आपण या ठिकाणी बोलू शकतो अनेक चांगली कामं झाली मी सांगू शकतो तो तुम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते भाषण काय करणार नाही पुढच्या गटात आम्हाला जायचं आहे पण तुम्ही निगेटिव्हिटी बाजूला का मनात नकारात्मक भाव ठेवू नका आणि मोकळेपणाने समोर जावा मिळू नका तुमच्या आपल्या पाठीमाग मोदीजी आहेत का तुम्हाला माहीत त्यांनी दिल्लीमध्ये असतात पण देवेंद्र फडणवीस सर आपल्या पाठीमागं एक हजार दीड आहेत टीव्ही बरोबर आपण संवाद साधू का नाही मला नाही पण मुंबईमध्ये आपण हक्कानं फडणवीस साहेबांकडे जाऊ शकतो हे जाऊ शकतो खासदार साहेब जाऊ शकतात जे काही राज्यातले राष्ट्रातले प्रश्न असतात ते प्रश्न आपण त्यांना अधिकारवाढीनं सांगून ते सोडवू शकतो आणि एवढी ताकद आपल्याला गेल्या पाच दहा वर्षामध्ये फडणवीस साहेबांनी मिळवली त्यामुळं भविष्य काळामध्ये आपल्याला मला काही मोठ्या गोष्टी कमी पडतील ते नवीन असल्यामुळे त्यांनाही आता या भागाचा अंदाज आलेला आहे काही गोष्टीच्या अडचणी होत्या काही गोष्टी माडा विधानसभेमध्ये करत असताना तिने मार्शेलच पत्रपूर माळा असा विचार करून काही निर्णय घ्यावे लागत होते काही बंधनं होती, होती। आता पुढच्या पाच वर्षामध्ये निश्चितपणे साहेब अधिक चांगलं काम करते माझी तर अडचण त्यांना कधीच नव्हती सांगावं त्या काही गोष्टी माझ्या मानाविरुद्ध जरी ज्या कुमार भेटली तरी मी जे खेळत असतो त्या पटापुढं दमा त्यामुळं राजकारणामध्ये सगळ्यांना आपण खुश करू शकत नाही तुम्ही ग्रामपंचायतीत काम करा तुमचे दहा नगर ग्रामपंचायत अकरा मेंबर असते सात असतील पंधरा असतील सगळ्यात आपण समाधान करू शकतो का चार मेंबर म्हणजे आमच्या वाटत नाही गटाचं किती नाही गाईट बसवत नाही होतो नाही तिथं ग्रामपंचायतीमध्ये आपण अकरा गावांना खोश करू शकत नाही तिथं अकराशे गावं किती नगरपालिका चौदा नगरपालिका साडेसहा विधानसभा साडेसहा आमदार जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठेचाळीस जिल्हा पोलिस सदस्य शंभर पंचायत सदस्य आणि हजार ते अकराशे ग्रामपंचायत सगळ्या गावाला खुश करणं जे आपण अपेक्षा करणं ठीक आहे ते होऊ शकत नाही त्यांच्याकडे वर्ष आहेत पाच निधी म्हणतो पाच होती सहा विधानसंघेला द्यायचं म्हणणं सत्तर ते ऐंशी लाख रुपये निधी वर्षाला त्यात कोविडमध्ये मोदी साहेबांनी दोन वर्ष निधी गोठवला मनामध्ये असून सुद्धा आपल्याला पैसे देता आले नाही काळामध्ये सगळ्याच गोष्टी आपण करू त्यात साडेतीन वर्ष ठाकरे सारखा आलं आणि त्यांनी आपल्या मतदारसंघाला फुली मारली होती बी जे पीच्या विचाराचा मतदारसंघ म्हणून कुठलंच काम त्या ठिकाणी मंजूर करायचं असे भूमिका गेल्या तीन वर्षामध्ये घेतली गेली त्यामुळं आमदार अडचणी आल्या तरीसुद्धा उद्याच्या पाच वर्षामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं त्यांना आता या ठिकाणी विश्वास घेऊया मातारापर्यंत तुम्ही मोकळ्या मनाला जावा मतदाराला मोदी आवडते देत सर्वसामान्य गोरगरीब गरीब माणसाला रेशन असं गॅस असं पिण्याचं पाणी असं घरामध्ये विवाह असे अनेक अनेक गोष्टी आहेत जो गरीबातला गरीब आहे त्याला दहा टक्के आरक्षणाचा निर्णय सुद्धा मोदी सरकारने दिला सत्तर वर्षात कधी झाला मराठा आरक्षणाबाबत सुद्धा दहा टक्के आरक्षणाचा विषय केंद्राने सोडवला कालच आठवणी हायकोर्टमध्ये केंद्रात राज्याने त्या ठिकाणी मराठा समाज आर्थिकदृष्ट्या मागास राजकारणामध्ये सत्यवर्ती असेल तर पासून तपासून मंत्र्यामध्ये पण सगळ्यात जास्त आत्महत्या मराठा समाजाच्या होत्या सगळ्यात जास्त स्थलांतर मराठा समाजाचं म्हणजे राज्य सरकारनं क्लिअरकट ॲफिडेव्हिट काल हायकोर्टमध्ये दिलं उद्देश एकच आहे की समाजा समाजामध्ये भांडणं न जात आपल्याला जो गरीब असेल वंचित असेल सुरक्षित असेल तर सगळ्या माणसाला मदत करायची ते करत असताना आपली सगळ्या समाजाची जी गीन आहे विस्कटी नाही पाहिजे पुण्या गोविंदाला आपण सगळे राहिलो पाहिजे आणि अशा अनेक गोष्टी या ठिकाणी करत आहेत नॅशनल हायवेची कामं कधी आपण मनात आणली नाही एवढी कामं चांगली झाली अनेक गोष्टी होत आहेत नदीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे नदीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे शेतकरी अडचणीमध्ये आपण सगळी साखर धंद्यामध्ये म्हणसाव गेल्या सत्तर वर्षामध्ये जे साखरेचे प्रश्न होते जे भेटवता आले नाही पवारसाहेब असताना सुद्धा इन्कम टॅक्सचा प्रश्न होता पंधरा हजार कोटी रुपयाचा ते मोदी सरकारने संपवलं एकतीसशे रुपये एफ आर पी चौतीसशे रुपये एफ आर टी केली म्हणजे जिथं पंधरा सोळाशे रुपये दर वेळा तिथं दोन जण अडीच हजार तीन हजाराच्या पुढे घेऊन ठेवला ती मोदी सरकारने केली शेतकऱ्यांना कधी पेन्शन ह्या देशात दिली जाईल असंही माहीत नव्हतं ती पेन्शन मोदी सरकारनं दिली एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये असे मोदी सरकारनं घेतलेल्या निर्णयाचे लाभात जवळजवळ वीस ते बावीस हजार कुटुंब आहेत त्यामुळे कसं होणार काय होणार कोण काय बोलत आहे कोणाला काय बोलायचं ते बोलू देत बावीस हजार कुटुंबाला मोदी सरकारनं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मदत केली कोणाला शौचालय दिलं आहे कोणाला घर दिला आहे कोणाला पेन्शन दिले आहे कोणाला अजून काही गोष्टी दिल्या आहेत मग बावीस हजार कोणी चार जरी झाले तर एका विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाखापेक्षा अधिक गौघाला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मोदी सरकारने मदत केली राज्य सरकारनं मदत केलेली आहे बहिलांना एस टी मुलींना सगळं शिक्षण फुकट केलेलं आहे आता मुलांसाठी अनेक योजना केलेल्या आहेत अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल सारथी सरक मंडळ असेल पेजी सरक मंडळ असेल आई सरक मंडळ असेल त्या सगळ्या मंडळांना मदत करण्याची भूमिका केली विश्वकर्मा योजनेमधनं जी गावातली बारा बदुकीची माणसं आहेत सुतार आहेत कावी आहेत गवार आहेत सोनार आहेत कासार आहेत तंबाला आहेत या सगळ्या लोकांना मदत करण्याची भूमिका घेतली कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं सरकारच्या माध्यमातून मदत करण्याची भूमिका मोदी सरकारने घेतलेली आहे आणि हे सगळं जरी असलं तरी आपण आजपर्यंत पुण्यार। गेली चाळीस पन्नास वर्ष mm. मोठ्या मालकांनी आपल्या सगळ्यांना आधार दिलाय का नाही दिलाय दिलाय का नाही दिला पुढे टिकवायचं का मोडायचं आहे वगैरे तुम्हाला सांग चालल्या खासदार साहेबी आपल्याबरोबर नसतं आमदार नसतील आपल्या बरोबर आहे नाही त्यामुळं कोणाचा विचार करू तेव्हा पट्ट्या मार्गाचा आदेश आहे असं समजून आपल्याला काम करायचं आहे आपण आज आपण आज जी दिला नि पाळ कधीही कुठं कोणाशी थोडीसुद्धा गदारी केले नाही तुम्ही आता भेटत गेल्यानंतर कुठलेही तिकेटची विधी डॉक्युमेंट ठेवू नका आपल्याला कामच करायचं आहे मतच घ्यायची बबनदादाची माणसं बबनदादा सांगतील त्या पद्धतीनं काम करतील अजून कोणाचे असतील त्या पद्धतीनं काम करतील आपण आपला आपला परिवार म्हणून काम करायचं आहे बबनदादा नाही की तुमच्या तुमच्या लोकांची तुम्ही वेगळी मिटिंग घ्या तुमचं पाल वेगळं माना खासदार आमचं आमचं पाल आम्ही एवढं मांडणार पाहिजे कोण कुठल्या पानावर जात आमच्या इथे समोर अशी परिस्थिती आहे की परिचादक सोडून कुठला तरी पक्ष आला तरी माणसं तीच आहे उद्धव ठाकरे आले तरी तीच माणसं पवारसाहेब आल्याकडून तीच तुझ्या मायावरती आली तरी तीच माणस त्या माय आमचा तरी तीच माणस पण आमच्यातला एक सुद्धा माणूस झाला पावजे कुठे घ्यावधी पाऊद्या सांगित की तुम्ही सगळी माणसं माणसं उद्याच्या निवडणुकीमध्ये कुठं असणार आहे समोर बोलतो आणि शेवटी कसं आहे आपलं काय सांगून आधारात नाही करायचं आणि आपला आपला बाप बघ खंबीर आहे काळजी कोण नका उद्या तुम्हाला आज द्या माझ्याबरोबर कुणी जरी नसले तरी मी तुमच्याबरोबर आपला आपला पक्ष आहे त्या सगळ्याच्या अगोदर आपण भाजपात येऊ गेलो की नाही सगळ्याच्या अगोदर आपण गेलो नंतर सगळ्या दुर्दैव आपलं सरकार नाही म्हणत दोन अडीच वर्ष आपलं तीन वर्ष वाया गेले तरी सुद्धा तुमची जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आपण मार गेलो आज बबनदादा आपल्या बरोबर आहे संजय मामा आपल्या बरोबर आहे सगळी मंडळी आपल्या बरोबर तेव्हा आपण सगळेजण मिळून काम करूया एवढंच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आव्हान करतो आपला आपला गण म्हणून आपण संघ राहूया तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर निश्चितपणे आपल्या या भागातले एक पाच सहा प्रमुखाची एक समिती नेतो त्याच्यामार्फत दोन महिन्यात तीन महिन्यात साहेबांना रिव्ह्यू घ्यावा त्या बाबतीमध्ये जे काय प्रश्न असतील ते शक्यतो जेवढे लागतील तेवढे मार्गी लावण्याचा आपण सगळे प्रयत्न करूया एवढंच विनंती या निमित्तानं आपल्याला करतो आणि मी तालुक्यातून धन्यवाद जय